आता काय बोलचाल हं? माझ्या लेकराला आता काय बोलचाल तुम्ही? त्याला हाणत आणलं सगळ्या माणसासमोर, ती ओरडू ओरडू सांगत होता की ह्यातमध्ये माझा हात नाही, हात नाही. आता ऐकलं ना मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग तुम्ही? ती पोरगी कशी म्हणते की तुझं आयुष्य बरबाद करील, तुला जेलमध्ये खेचन. हां, ऐकलं ना तुमच्या कानाने? आणि तुम्ही लय म्हणत होता माझ्या पोरावर विश्वास नाही, मला त्या पोरीवर विश्वास आहे. बघा, ती दुसरीकडे आहे ना, तिचं थोबाड काळं केलं आणि माझ्या पोराला आहे ना वाटोळ करायला निघाली होती. हां, काय करायचं आता ह्याच्यावर सांगा.
आईला पोरगी लई चाबरी निघली बरं का पण ती. हा, पण नाही, मी काय म्हणतो, पण विकीने कशाला अशा पुरीच्या नादी लागायची? हा, विकीला माहिती आहे ना पुरी काय काय फसवणाऱ्या कशा असतात म्हणून सनी. आला का, पण ते पुरीला लाज कशी वाटत नाही असं बोलायला? हा, माझ्या पोरावर आरोप लावतीय. बरं हे बघ, मला काय म्हणायचं माहिती आहे का विकीची आई, हे सगळं आहे ना आता झालं, विकी ह्यातून सुटलाय, पण त्याला एवढी वेळेस मी माफ करणार आहे. हा, परत त्याला माफ करणार नाही. हं? आता काय माहिती आहे का, त्याचं उगाच कॉलेजचं नुकसान नको म्हणून त्याला कॉलेजला लावतोय नाही, आणि त्यातमध्ये अजून तो निर्दोष साबित झालाय. हं? ठीक आहे, काय हरकत नाही. इथनं पुढं तरी विकी त्याला सांग जरा, तुझ्या पोराला नीट समजून सांगितलं पुढे तरी कुठल्या पुरीला बोलवू नको, काय नको. हं? बाद झालं तेवढं, जेवढा तमाशा झाला तेवढा. तुझं नशीब मोठं म्हणून ह्यातमधून बाहेर पडलं म्हणावं. हा, नाहीतर लय अवघड होतं ह्यातमध्ये. बाबा, मी काय म्हणतो माहिती आहे का, आता तुम्ही जे काय मोबाईलमधलं रेकॉर्डिंग हे केलं, ऐकवलंय ना सगळ्यांना मी तुम्हाला, तर ती रेकॉर्डिंग तिच्या आईबापाला पण ऐकवतो, कारण तिच्या आईबापाला हे सांगितलेलं नाही. मला हे सगळं आहे ना, ही प्लॅन करायला मला सका मामाने सांगितलं होतं आणि त्यांनीच माझं आयुष्य वाचवलं. तर आता मी काय करतो, सका मामा मला फोन करेल, मी त्याला फोन करतो, विचारतो की तिकडं कधी. सका मामा म्हणलाय की मी फोन करून सनी मग तू ये म्हणून सनी. त्यामुळं मी तिच्या आईबापाला पण दाखवणार आहे सगळं रेकॉर्डिंग की तुम्ही लय माझ्यावर आरोप करत होता ना, तर बघा म्हणतो. आणि ही झाल्यानंतर मी पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहे आणि तिच्यावर कंप्लेंट करणार बघा बाबा. कारण ती पण मला ही म्हणली ना की तुला पोलीस स्टेशनमध्ये खेचन, तुझं आयुष्य बरबाद करल, तर आता उलटी गेम करणार आहे मी. जे काय खरं आहे ते फक्त पोलिसांना दाखवणार आहे. आणि ही पोरगी बघा म्हणणार पोलिसांना किती किती जणाला फसवती माहीत नाही, पण मला तर फसवलंय ना का, ही अशी बोलतीये, ते रेकॉर्डिंग मी दाखवणार आहे. नाही नाही विकी, असं काय करू नकोस. पोलीस स्टेशनमध्ये जायला नको, काय नको. कसं आहे, तुझ्यामुळे एखाद्या पुरीचं आयुष्य बरबाद नको. हं? तू ह्यातमधून आहे ना साबित झालाय का नाही, तू ह्यातमधून निर्दोष साबित झाला हे महत्वाचं आहे. आणि मला असं वाटतं ते आईबापाला नसेल माहीत, आणि तू पण सियान असेल तर सांग नको. हां, बिचारे ते आईबापाला मुळात तर आहे ना, ही पुरीला दिवस गेले तर ह्याच्यामध्येच ते टेन्शनमध्ये, आणि आता परत जर कळालं की ही पोर सोबत नाही, दुसरंच कोणतरी आहे, परत त्यांना टेन्शन नको आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपल्यामुळं कोणी दुखलं नाही गेलं पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. हं? हे बघ, काय माहिती का, तुझं नशीब भारी, देव आपल्या साईडने, त्याच्यामुळे आहे ना तू ह्यातून आहे ना बाहेर पडलाय. हा, त्यामुळे आता ही आपल्याला भानगडच काय नको आहे, कुठं जाऊ नको, काय नको. त्यासारखं मामाला सांग, आम्हाला कोणाला काय दाखवायचं नाही, काय नाही. हा, ते पुरीला फक्त हे म्हणायचं ह्यातमधून आहे ना आता तुम्हाला इथं माझं नाव सुद्धा घेऊ नको म्हणायचं. हं? तू आपलं कॉलेजला जा, आपलं कॉलेज भलं, अभ्यास भलं, बाकीचे भानगड काय करू नकोस, कळलं? नाही नाही बाबा, मी तुमचं ऐकणार नाही. मी बघितलं तुमचं सगळं आहे ना तिथं, हे बघा, तिथं माझी चूक नव्हती. मी सगळ्यांना ओरडू ओरडू सांगत होतो, बाबा माझी चूक नाही, चूक नाही. तर ठीक आहे, मान्य आहे बाबा, मी तुम्हाला काय म्हणत नाही, पण तू त्यांना पण कळायला पाहिजे ना आपल्या पण पुरीची काहीतरी चूक आहे म्हणून सनी. मी खाली मान घालून सनी सगळं सहन केलं, तुम्ही मला त्यांच्यासमोर हाणलं, ते सगळं सहन केलं, असं कसं? हे बघा, ठीक आहे बाबा, पोलीस स्टेशनमध्ये जायचं न जायचं ती नंतरचा प्रश्न आहे, पण मी आता मी तिकडे चाललोय, सका मामा मला ये म्हणलाय, कारण त्या आईबापांना माहीत पाहिजे ना. कारण त्यांना माहीत नसलं तर ती माझ्यावरच आरोप लावणार ना की ह्या पोराने माझ्या पुरीचं आयुष्य उद्ध्वस्त. ती आई म्हणणार ती किती बोलते बघितलं ना.
त्याच्यामुळे बाबा नाही, मला वाटतं बाबा तुम्ही सुद्धा चला, म्हणजे कळल त्यांना सगळं काय आहे ते. तिथं मी त्यांना रेकॉर्डिंग ऐकवतो सगळं. अरे विकी, हे झंझट करायची काय गरज आहे? हा, आता तू तिथे घरी जाणार, तुला काहीतरी बोलणार, परत दुश्मन कुठं दुश्मन घेतो आगावर सगळी. हा, झाला निर्दोष सुटलाय ना तुला आता. हा का तुला उगा भांडणं वाढवायची ती? काय नको, मी सांग हे बघ, नाहीतर एक काम करते, सका मामाला सांगायचं, म्हणायचं ती पोरगी म्हणायचं त्यांनी खोटा आरोप केला होता. नाहीतर मी एखाद्या दिवशी जातो ना आई बापाच्या कानावर घालतो सगळं. तू तिथं काय जाऊ नकोस. हं? ऐक माझं.
नाही नाही, बाद झालं तुमचं, बाद झालं विकीचे बाबा. काय माहिती आहे का, तुम्ही पण चला आणि मी पण येते. हां, आणि आता हे जावाय बापू आलेत ना, जावाय बापू तर नाही, हे आपण सगळेच जाऊ, सगळे जाऊ. काय लय लांब नाही आहे, इथं अर्धे पाऊण तासाचा रोड आहे, काही जास्त लांब नाही आहे. एक तासामध्ये, एक दोन तासात बाहेर लगेच येऊ आपण, जाऊ तिथं आणि सांगू. तिला आई चूर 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 बोलत होते ना, माझी पोरगी अशी, माझी पोरगी लय चांगली, तुमच्या पोराने फसवलं, लय म्हणत होते ना. मला बघायचं आहे आता. हां, मला पण बघायचं आहे की तुझ्या पोरीला किती वळण लावलं आणि किती नाही म्हणून. हां, त्याच्यामुळं नाही, मला पण यायचं आहे आता. विकी एकटाच नाही किंवा तुम्ही एकटाच नाही, आपण सगळे जायचं आणि जावाय बापूला घेऊन जायचं आता. आणि तनया ही सगळीच येणार. हां, काय हो जावाय बापू, येताय ना तुम्ही?
आईला ही सासूबाई आम्हाला ह्या असल्या लफड्यात कशाला पाडते काय माहीत. आमचं कामधंदा सोडून सनी आता आम्ही काय, आईला काय बोलावं. नाही, मला काय म्हणायचं माहिती आहे का सासूबाई, की कसं आहे, मामा म्हणते ते बरोबर आहे ना. कुठं उगं दुश्मनी वाढून द्यायचं आणि हे न आपलं मामा येतील, जाऊन सांगतील दोन शब्द, आपण सगळे कुठं जायचं असं मला वाटतंय जरा.
नाही नाही जावाय बापू, तुम्ही आता जावा हो का. काय माहिती आहे का, मला मान्य, मला माहिती आहे तुमचं कामधंदा सोडून तुम्ही आले तिथं, पण एक दोन तासाने काही फरक नाही पडणार. हं? येऊ लगेच हो का, मी आवरते, लगेच जाऊन येऊ. आणि त्यांना फक्त मला सांगायचं आहे, त्या पुरीला सांगायचं आहे की माझ्या पोराच्या काय आता आहे ना अवतीभोवती सुद्धा फिरू नकोस. हं? तुझं तुझं काय बाय, जिकडे बोलायचं तिकडे बोला, आम्हाला काय घेणं देणं नाही. हां, मी हो का विकीचे बाबा, तुमचं काय ऐकणार नाही, काय नाही, जायचं म्हणजे जायचं तर नाही. आवर चल, निघायचं आपल्याला आता.
अगं विकीच्या आई, तुम्ही कशाला सगळी येत आहे? हा, बरं ठीक आहे, एक काम करतो, जावाय बापू आणि विकीन मी आम्ही तिघं जण जातो, तुम्ही दोघी काय यायची गरज नाही. हं? नाही राहू दे इथं, नंतर मग आम्ही तिकडून आल्यानंतर मग जावाय बापू ते जातील त्यांच्या घरी मग. हा, आम्ही दोघं तिघं जाऊन येतो.
का काय झालं तर? नाही मी काय त्यांना खाणार आहे का काय? आम्ही भांडणं करणार आहे इथं? हां, आता आम्ही दोघी इथं राहून सनी आम्हाला टेन्शन, आम्ही फोन केला तर तुम्ही उचलत नाही, काय नाही, आम्हाला उगाच जीवाला गोर नका तिथं काय झालंय काय नाही. हां, त्याच्यामुळं आपण लगेच जाऊ आणि लगेच येऊ, काय एवढा उशीर उशीर नाही होणार. कुठं तिथं थांबायचं आणि कुठं त्यांची तोंड बघत बसायचे आपल्याला तरी. हां, यायचं लगेच, आवराय जाते मी. तनया चल, तू पण आवराय घे. हं?
संजनाचे बाबा, काय झालं? हा, संजना का रडते? आणि हे सका मामा का कोण ते गेले होते ना पोलीस स्टेशनमध्ये त्या पोराविषयी तक्रार करायला? हा, कंप्लेंट केली का नाही त्या पोराविषयी? मग नेलं का पोलिसांनी त्यांना? संजना, काय झाले?
आदित्यची आई, आदित्य न रिया कुठे? बोलो त्यांना, बोलो त्यांना, कळू दे काय आहे ते. कुठे गेले दोघं ते?
काय आहे ती आता काय राहिले कळायचं? हा, ते रियाला घेऊन सनी आदित्य दवाखान्यात गेलाय जरा त्याला चेक करायला, येतील थोड्या वेळाने. पण काय झाले काय कळायचं आता?
अगं त्यांना पण कळू दे ना, आदित्यला पण कळू दे की बाबा तुझी बहीण किती हुशार आहे, हा किती तिला चांगली ऍक्टिंग जमते, कुणाला काय फसवायचं किंवा कुणाला काय बोलायचं हे बरोबर कळतं तिला. हं? बघ आता नवीनच तुला काहीतरी ऐकायला भेटेल.
अगो बाई, आता नवीन काय कळायचंय? हा, काय झालं हे? ओ सका मामा, काय झालं सांगा तुम्ही, कारण हे आता आधी त्याचे बाबा बाबा पण सांगा नाहीत मला आणि संजना तर रडत बसली, ती काय सांगा आहे. काय झालं काय आता? हं?
संजनाची आई, काय झालं माहिती आहे का की विकीवर आरोप लावला होता ना की ह्या बाळाचा विकी बाप आहे, तर ते साबित झाले की विकी नाही आहे, दुसरंच कोणतरी आहे.
दुसरंच कोणीतरी? दुसरंच कसे कोणतरी असेल? हा संजयने मी ऐकलंय ते पोरग किती फिरत होती, इथं घेऊन आली होती, त्यासोबत लग्न हे करायचं स्वप्न बघत होती. असं कसं तुम्ही बोलताय? हा, काय ग संजना? संजना, सांगा ना खरं खोटं काय आहे ते.
नाही नाही, आम्ही नाही बोलत, संजनाने सांगितले आम्हाला.
काय ग संजना, काय म्हणते ते? हं? तुझे बाबा हे काय म्हणते ते? काय सांगितले तू? काय लपवलंय काय तू नक्की? हा, तुला काय करायचंय काय नक्की? साबित काय करायचंय? हा, ते विकीच आहे ना ही जे काय कारस्थान केलंय ती? खरं खरं बोल लवकर. आता माझ्या डोक्याला ताप देऊ नको, नाही तर का नाही तू घरात राहू नको. बॅग उचल आणि तुला जिकडं मरायचंय ना तिकडं मर, इथं राहू नकोस. आता जेवढी घालवली तेवढी लय पुष्कळ आहे बघ. आता इथनं पुढे आहे ना तू अक्षरशः घरात नकोच आहे. हा, अगं ती आदिती, हा आदित्य आणि ती रिया गेल्या दवाखान्यात चेक करायला. त्या रियाला तर बिचारीला आनंद ठेवायचा असतं आणि तुझ्यामुळे तर ती बिचारी किती टेन्शन मध्ये आहे. हा, आमच्या घरात कोणतरी बारकं लेकरू येणार आहे, त्याला कमीत कमी चांगला सुखाचा दिवस येऊ दे त्याच्या आयुष्यामध्ये. हा, पोटात असतानाच त्याला टेन्शन आणि मग कसं ग? हा, त्यामुळं असं काय असेल ना तर घरात राहू नको. तुला जिकडं मरायचं तिकडं तरपड. काय कोण आहे आता ह्या बाळाचा बाप मग? हा, विकी नाही म्हणल्यानंतर कोण आहे? काय म्हणते ते सका मामा तुझे बाबा? बोल लवकर, फाड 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 फाड.
नाही आई, म्हणजे विकीचं नाही आहे. म्हणजे मी विकीसोबत स्वप्न बघत होती, तो मला आवडत होता, पण त्याने जसं मला कळालं का नाही ती रिया वहिनीसोबत, म्हणजे रिया वहिनीचा बदला घेण्यासाठी तो मला फसवतोय, माझ्या प्रेम नाही करत, अनेक मुलींसोबत बोलतोय, म्हणून सनी मग मी पण ठरवलं, म्हणजे मी दुसऱ्या मुलासोबत बोलत होते, पण हे कधी झालं, कसं झालं मला काहीच कळालं नाही बघ. आणि आणि मग ते काय झालं माहिती का की मला मग मी विकीवर आरोप लावला हे सगळं, म्हणलं विकीचा बदला घ्यायचा, त्याने मला फसवलं हे, म्हणून सरी मी असं खोटं नाटक त्याच्यावर आरोप केला.
अरे देवा, हा, आणि त्या पोरालाच मी किती काय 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 म्हणत होती. त्या पोराला बोलली, त्याच्या बापाला बोलली, त्यांच्या खानदानाला बोलली सगळी. हा, आणि तुझं काय थोबाड शिवलं होतं काय त्यावेळेस? मम्मी असं म्हणू नको हे म्हणायचं वय ग. हा, हिला आता कुठं ना खड्ड्यात पुरावा नेऊन सनी, चांगला खड्डा खांदून सनी. हा, कोण आहे मग? तुला तिचे दिवस गेलं कोणापासून गेलेत मग? कुठं तोंड काळं केलं तो? आ, कुठं तोंड काळं केलं? लवकर बोल, लवकर, फडाफडा बोला संजय ना. तू लय आता तू लय झालं बघ तुझं.
सांगते सांगते नाही मी. सुरेश सुरेश सुरेशपासून गेलं दिवस मला, सुरेशपासून.
सुरेश पासून? कोण सुरेश? आता ही नवीनच कोण सुरेश आहे? हा, कोण आहे ती पोरगी? तुझ्या कॉलेजमध्ये शिकतं का? हा, आणि कुठं राहतं, काय करते ती?
नाही आई, कॉलेजमध्ये नाही माझ्या, म्हणजे म्हणजे ते ते रश्मीचा नवरा, शांताबाईचा जावई.
अरे देवा, आता हिला कसा नेऊन सनी काय करावं गं बसीचा मुर्दा संजना. अगं ती शांताबाईचं जावई, अगं तुला कळतंय का? हा, खरं बोलते का तू संजना? खरं खरं सांग. आणि तुझी कसं काय ओळख त्या शांताबाईच्या जावायची आणि तुझी ओळख कसं काय? हा, अगं तुला माहिती आहे का त्या शांताबाईने आपल्यासाठी किती काय केलंय, स्वतःचं कामधंदा सोडून सनी? हा, इथं आली होती का नाही ती आपलं तुझ्या भावाचा संसार वाचवायला? हा, अगं काय बोलते तुला कळतंय का संजना? हा, खोटं आहे ना हे? हे खोटं आहे ना? खरं सांग.
नाही नाही संजनाची आई, हे खरं आहे, कारण मी पण लय विचारलं, हेच खरं आहे. सुरेशच आहे ह्या बाळाचा बाप, शांताबाईचा जावाई.
चल आत्ताच्या आता ही लेकरू बाळ काय नको. हा, अगं तू कशी मरत नाही जाऊन सनी, किती किती त्रास देणार आहे ग कार्टे, किती त्रास देणार आहे. कधी म्हणते त्या विकीचं आहे, कधी म्हणते त्या शांताबाईच्या जावायचंच आहे, कधी कुणाचं कधी कुणाचं. अगं तुला चाललंय काय तुझं नक्की? हा, अगं तुझं तुलाच माहित नाहीये तू काय बोलते काय नाही म्हणून. काय चाललंय तुझ्या मनात नक्की? हा, चल लवकर आत्ताच्या आता दवाखान्यात चल. अगं त्या पोराने केस केली ना उलटी इथं लागलंय, तुला कळतंय का अगं त्यात कसं काय करावं ग बाया? हा, लग्न लग्न झालंय की अगं त्याचं लग्न झालंय ना त्या काय म्हणते सुरेश का काय, आणि तुला कसं काय अक्कल बिक्कल नाही? हा, अगं शेण खाते का अनच खाते तू? आदितीचे बाबा काय करायचं आता? हा, मोठी झाल्यावर पोरगी आपलं असं एवढं नाक घालून असं मला वाटलं नव्हतं. बघा आता तुम्हालाच आहे ना, तुम्हाला जे काय करायचं त्यासोबत करा. मला तर लय वैताग आलाय बघा, नको नकोच केलंय. हा, डोकं ना डोकं दुखून आलंय माझं अक्षरशः.
काय करणार मी? हा, मी काय करणार यातमध्ये? कर ना अजून लाड कर तिचा, लाड कर. हा, तिला आहे ना कॉलेजला म्हणायचं का नाही, कुठं जाते कुठं नाही विचारायचं नाही, काय नाही. फोनवर तास तास दोन दोन तास बोलती पोरगी, कुणाशी बोलती कुणाशी नाही लक्ष द्यायचं नाही ना अजिबात. हा, जरी कुठं चालली म्हणलं का नाही, बड्डेला चालली, ह्याच्या बड्डेला त्याच्या बड्डेला, पण नक्की चौकशी करायची नाही काय नाही, तिच्या मैत्रिणीला फोन नाही लावायचा. मग झालं आता, घे आता. हा, डोकं दुखते म्हणून त्रास होतो, मग कुणाला सांगते तू? यायला मला कोण फोन करतोय? विकी वाटतं बहुतेक. काय म्हणतोय काय माहित.
हाय का आता तुम्ही कसं बोलताय? हा, आता फोनवर बोलत होते ही, म्हणलं मैत्रीण असं हे असं, मला माहित आहे असं करेल म्हणून सनी.
संजनाची आई, संजनाची बाबा, मला जरा त्या पोराचा फोन येतोय, ते विकीचा. ती मागाशी त्याने मला फोन केला होता, मला म्हणत होता की पोलीस स्टेशनमध्ये चाललोय म्हणलं. ते रेकॉर्डिंग जे आता मी तुम्हाला ऐकवलं ते नाही का असं म्हणजे, तर ती त्याला सांगायचं समजून सनी जाऊ नको म्हणून सनी. कसं आहे, पोलीस स्टेशनमध्ये गेलं तर आपल्या पुरीची इज्जत जाणार आणि तिचं आयुष्य बरबाद होणार आहे. त्याच्यामुळं त्याला मी जरा बाहेर जाऊन बोलतो, सांगतो व्यवस्थित मी जरा.
नाही नाही, जा जा म्हणाव, जा त्याला पोलीस स्टेशन मध्ये जा म्हणाव आणि सगळं सांग म्हणाव खरं खरं काय आहे ते. जाऊ दे हिला आहे ना तुरुंगातच जाऊ दे. तशी पण आणि अशी पण हिने इज्जत घालवली, सगळं काही अक्षरशः आयुष्याचं बरबाद केलंय ना. हा, त्याऐवजी ही मेले तर जमाय, हिला काय उपयोग नाही. हा, त्याच्यामुळे हिला हाणून मारून काय सांगून सनी का नाही उगा आपलं वेळ वाया जाणं आणि आपल्या ना डोक्याला निक खिट आहे खिट निक. हा, त्याच्यामुळे का नाही त्याला म्हणा जा बाबा तुला पोलीस स्टेशन मध्ये जायचंय ना जा, पण आम्हाला आम्हाला काय ह्यातमध्ये खिचू नको म्हणाव. हा, त्या संजनाला घेऊन जा आणि तिकडेच तिला म्हणा फाशी दे म्हणाव, तिला फाशी चांगली. हा, सांगा तुम्ही तसं त्याला फोन करून सांगा. हो जा म्हणा.
नाही नाही संजनाची आई, असं बोलून चालत नसतंय. झाली चूक आता. कारण कसं आहे माहिती आहे का, आता ज्या पोरापासून दिवस गेले शांताबाईच्या जावायपासून, ती शांताबाईला माहीत नाही, म्हणजे त्यांच्या घरात कोणालाच माहीत नाही. ती पोरगं लय चॅप्टर आहे बघा. ती काय म्हणतात ना, विकीसारखंच आहे ती पोरगं पण. आणि आता झाली चूक ती त्याच्याकडून पण, त्यामुळं मी आलो जरा फोनवर बोलून आलो. ती पोलीस स्टेशनमध्ये जाईल, बाहेर जाऊन जरा सांगतो समजून जरा, आलोच मी.
काय ग ए ए कार्टे, हा त्या शांताबाईच्या ना काय ते जावाई, हा त्याची आणि तुझी कसं काय ओळख आणि कुठं भेटलं तुम्ही? आणि एवढं भेटलं मी म्हणते दोन गोष्टी बोललं बिललं आणि एवढं एवढं थरापर्यंत कसं काय गेली तू? हा आणि त्याला लाज वाटली नाही का आपली बायको हाय बाई, हा एवढी चांगली बायको आहे, पोरगी झाली, एका लेकराचा बाप झालाय की म्हणावं, लाज कशी वाटली नाही एखाद्या पोरीला फसवायला? हा त्याचा नंबर आहे का तुझ्याकडे? त्याला बोलून घे, नाही तर इथं बोलून घे, मी बोलती. हा अरे म्हणे त्या शांताबाईला तुझ्या सासूला कळालं, तुझ्या बायकोला कळालं, हा तुझ्या आईबापाला कळालं तर काय म्हणतील ती? हा किती टेन्शन देते ती आताची लेकरं बाया, कशी होती हा नसलेली बरी असली नसलेली बरी बाया.
नंबर नाही आई, म्हणजे सका मामा म्हणजे हाय नंबर, पण तू काय बोलते आई, नको काय बोलू आई तो.
काय बोलू नको का? काय बोलू नको? हं? फोन लावून दे इकडे, बोलव त्याला. हा त्याला फोन लाव आणि अर्जंट बोलवले म्हणायचं, मला विचारायचं त्याला काय प्रश्न. हा लग्न झाल्यानंतर तुम्ही असं कसं काय एखाद्या हे काय हे करता म्हणून.
हा हॅलो, हा विकी बोल की.
हा हॅलो, हा सका मामा, ते काय झालं, आम्ही तिकडे निघालो यायला. ते त्यांच्या आईबापाला पण कळू दे ना संजना कशी खोटं बोलली, मला कशी फसवती. त्याच्यामुळं मी, बाबा, आई आणि सगळीच आम्ही तिकडे यायला निघालोय. त्यामुळे म्हणलं तुला यायच्या आधी फोन करावं.
बरं बरं ठीक आहे, तुम्ही इकडे यायला निघालात का? बरं बरं ठीक आहे ठीक आहे. या मग सगळीच या. हं? या मग आणि सांगा त्या आईबापाला, त्या पोरीच्या आईबापाला सांगा जरा काय म्हणायचं. मी जर म्हणायचं अक्षरशः माझ्यावर एवढा खोटा आरोप लावलाय म्हणायचं, आहे का काय वळण बिळण? हा ठीक आहे, ये तुझ्या आईला बापाला घेऊन ये, कळल मग त्यांच्या आईबापाला. लय बोलत होती ना आईला, चूर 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 बोलत होती ना, ये म्हणावं, लय संस्कार काढत होती, तुझ्या बापाचा किती अपमान केला. हा त्याच्यामुळे ये ये मग. फोनच करणार होतो मी तुला, पण तेवढा तुझा फोन आला.
हा, बरं बरं ठीक आहे. नाही निघालोय आम्ही, अर्ध्या रस्त्यात आलोच आहे, येतोय अर्ध्या तासाने येतोय तिथं. म्हणून म्हणलं सका मामांना फोन करावा, कारण तुम्ही माणसाला परत सांगितलं नाही काय नाही, त्याच्यामुळं रेकॉर्डिंग पण मी ऐकवणार आहे, तिच्या आईबापाला रेकॉर्डिंग वगैरे सगळं ऐकवणार आहे मी आता.
नाही नाही विकी, काय झालं माहिती आहे का, ते आम्ही इथं बोलत होतो तर ते संजनाच्या बापाने सगळं ऐकलं, मग त्याला सगळं सांगितलं, म्हणजे त्यांना कळालंय सगळं. आणि म्हणजे संजनाच्या आईबापाला कळालंय की संजना तुला फसवत होती म्हणून. आता ती तिचा भाऊ आणि वहिनी नाहीये, ती दवाखान्यात गेलं ते वाटतं, त्यांना काय माहित नाही अजून.
हा का, कळालं होय. बरं बरं ठीक आहे, जाऊ दे, काय नाही कळालं तरी पण आहे ना, मला त्यांना बोलायचंच आहे. माझ्या बाबांचा अपमान केला, बाबांनी मला एवढं हाणलं तरी पण आहे ना, ती पर संस्कार वगैरे काढायला लागले ना ती संजनाची आई. आणि संजना पण काय बोलत नव्हती, लई असं रडून सनी सांगत होती ना, हा मुलगा असा आहे, लय फसवतो, लय काय फेक आहे असं तसं म्हणत होती ना. मग आता मी दाखवतो त्यांची पोरगी किती फसवती.
बरं बरं ठीक आहे, मग हाय मी इथं, या लवकर या मग. हं? कधी अर्ध्या तासापर्यंत येत आहे का?
हा हा, अर्ध्या तासापर्यंत.
बरं बरं ठीक आहे, या मग या.
हा, आता येईन माझ्या खरी. शालिनीचा संसार मोडला, बाळू पाहुण्याने दोन लग्न केली आणि शांताबाई त्यात मध्ये सामील आहे. आता सुरेशने जर दोन लग्न केली तर कसं वाटेल बरं, आहे ना? ठीक आहे, आता बघा काय करतोय सका मामा म्हणा.